विद्यार्थ्यांनो, चलन प्रकारातील अजून एक उदाहरण आपण पाहू. महेशने रोज बेचाळीस पाने वाचले तर ते पुस्तक पंधरा दिवसात वाचून पूर्ण होते. तर तेच पुस्तक नऊ दिवसात वाचून पूर्ण करावयाचे असल्यास दररोज किती पाने वाचावी लागतील? इथं एक बाब कमी झाली तर दुसरी बाब वाढाली, दुसरी बाब वाढली तर पहिली बाब कमी होते. हे म्हणजे समचलना व्यस्तचलनाचं उदाहरण आहे. मांडणी करून घ्या आधी, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. पाने किती वाचन होते, फक्त पाने लिहूत आपण थोडक्यात, आणि दिवस. दररोज बेचाळीस पाने वाचतंय तर पंधरा दिवस लागतायत. आता नऊ दिवसात पुस्तक वाचायचं, नऊ दिवसात किती लागतील? यांचा गुणाकार सारखा असते, करून घ्या. बेचाळीस गुणिले पंधरा बरोबर आहे एक्स गुणिले नऊ. बाजू बदलून घ्या. एक्स बरोबर आहे बेचाळीस गुणिले पंधरा भागिले नऊ. तीन त्रिक नऊ, तीन पाचा पंधरा, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा, चौदा पंचे सत्तर. नऊ दिवसात जर ते पुस्तक वाचून पूर्ण करायचे असेल तर दररोज सत्तर पाने वाचावे लागतील. विद्यार्थी मित्रांनो, चलनामधलं अजून एक उदाहरण आपण पाहू. पंधरा क्विंटल डाळीला पंचवीस हजार पाचशे रुपये पडतात, तर नऊ क्विंटल डाळीची किंमत किती? आधी आपल्याला पाहावं लागेल हे समचलनाचं उदाहरण आहे की व्यस्तचलनाचं. हे समचलनाचं उदाहरण आहे, कारण का एक बाब वजन दिले, दुसरीकडे किंमत दिली. इथं वजन कमी होत आहे, वजन किंमत देखील कमीच झाली पाहिजे, म्हणून हे सरळ सरळ समचलनाचं उदाहरण आहे. लिहून घ्या, वजन आधी लिहून घ्या, वाटल्यास असं लिहा, वजन आणि किंमत. वजन किती आहे? पंधरा क्विंटल. किंमत किती आहे? पंचवीस हजार पाचशे. आता वजन किती? नऊ क्विंटल. किंमत माहीत नाही. यांचं गुणोत्तर समान असतंय, पंधरा भागिले पंचवीस हजार पाचशे बरोबर आहे नऊ भागिले एक्स. तिरपा गुणाकार करून घ्या इकडूनच, एक्स गुणिले पंधरा बरोबर आहे पंचवीस हजार पाचशे गुणिले नऊ, एक्स बरोबर पंचवीस हजार पाचशे गुणिले नऊ. पंधरा गुणाकार ते बाजू बदलली की भागाकारात पाच न भाग द्या, पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, पाच शून्य शून्य, पाच शून्य शून्य, परत तीन न द्या, तीन त्रिक नऊ, काय राहिले पाच हजार, पाच हजार शंभर गुणिले तीन बरोबर आहे तीन शून्य शून्य शून्य, तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, म्हणजे नऊ क्विंटल डाळीची किंमत पंधरा हजार तीनशे रुपये. धन्यवाद.